राम सातपुते निवडून येणार म्हणत मनसे लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे आणि प्रणिती शिंदे निवडून येणार म्हणत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रशांत बाबर यांनी लावलेली 1,01,000 रुपयांच्या पैजेचा चेक मनसेच्या इंगळे यांनी राष्ट्रवादीच्या प्रशांत बाबर यांना सुपूर्द केलाय. हा चेक बाबर यांनी इंगळे यांना परत करत सामाजिक कार्यात वापरण्याचे आवाहन केले आहे.
मी माझे मित्र प्रशांत बाबर यांच्याशी मध्यंतरी निवडून कोण येणार त्या संदर्भात 1,01,000 रुपयांची शर्यत लागली होती. आज ती शर्यत म्हणजे काँग्रेसचे प्रणितीताई शिंदे निवडून आल्या. परंतु मला एक सांगायचं आहे, शर्यत ही सामाजिक विकासासाठी अतिशय खूप महत्त्वाची असते. जे विकसनशील देशाला पुढे नेण्यासाठी शर्यतीची गरज असते, विकसित राज्याला पुढे नेण्यासाठी शर्यतीची गरज असते. आज सोलापूर शहरातील, सोलापूर जिल्ह्यातील नागरिकांनी सोलापूरला विकासाकडे नेण्यासाठी, सोलापूरचा विकास करण्यासाठी ही एक आमच्या एक सामाजिक शर्यत आपण लावलेली होती. आमची जी शर्यत होती 1,01,000 ही एक सामाजिक दृष्टिकोनातून आम्ही शर्यतीचा आमचा मूळ हेतू होता. मूळ हेतू हा होता की आज सोलापूरकरांनी, सोलापूरच्या जनतेने आमच्या मित्रांनी जी शर्यत जिंकलेली आहे, ज्यांच्यासाठी लावली, जे काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे यांना सोलापूरच्या जनतेने लाख मोलांची देणगी दिलेली आहे. म्हणजे त्यांना शर्यतीचं त्यांना एक बक्षीस म्हणून दिलेलं आहे.
देशाची लोकसभेची निवडणूक ही अतिशय महत्त्वाची निवडणूक होती. याकडे देशाच्या नागरिकांचं लक्ष लागून राहिलेली निवडणूक होती. त्याच अनुषंगानं सोलापूर लोकसभेच्या संदर्भामध्ये सुद्धा सोलापुरातील गेल्या 10 वर्षामध्ये अतिशय सोलापूरची हानी झाली होती. ती हानी भरून काढण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं जो उमेदवार दिला होता तो उमेदवार निश्चित निवडून येईल हा ठाम विश्वास आमच्या महाविकास आघाडीतील कार्यकर्त्यांचा होता. आणि त्याच माध्यमातून आपल्या मीडियासमोर एक चर्चा करत असताना हसत खेळत आमची पैज लागली आणि या आपल्या माध्यमातून ही पैज खूप गाजली, महाराष्ट्रभर खूप गाजली. आज या प्रथमतः मी आपल्या सर्व प्रतिनिधींचे मी आभार मानतो. सोलापूरच्या प्रश्नाविषयी जागरूक असलेले सर्व आपण प्रतिनिधी आहात, त्याबद्दल खरंच खूप आभार आहे, आभारी आहोत आम्ही.